आपल्या जीवनामध्ये आपल्याला मानसन्मान मिळत नाही. कधी कधी असं वाटतं ना की जवळचेच आपल्याला खूप विचित्र नजरेने बघतात, असं म्हणा की सतत लगातार निगेटिव्हिटी असतं आणि आपल्या स्वतःमध्ये पण एक आकर्षकता नाही. जेव्हा आपण आरशामध्ये स्वतःला बघतो तर आपल्याला असं वाटतं ना की काय होती मी आणि मी काय झाली. अशा वेळेस आपल्या कुंडलीमधला शुक्रग्रह खूप मंदावलेला असतो. जर आपल्यासोबतही असं होत असेल तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. रोज सकाळी आंघोळ झाल्यावरती गुलाबाच्या इत्तरची बॉटल घ्यायची आणि आपल्या हातावरती, म्हणतात ना ही आपली किस्मत असते, हा जो अंगठा असतो याच्या खाली याला शुक्र पर्वत म्हणतात, इथे गुलाबाचं इत्तर लावायचं आणि आपल्याला रोज आंघोळ झाल्यावरती 11 वेळा लक्ष्मी मातेसमोर बसून ओम शू शुक्राय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. बघा काही दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतील. पण मी तुम्हाला उपाय तर सांगितला, पण प्रॅक्टिकली सांगते की स्वतःला चेंज करा. तुम्ही दुसऱ्याचे विचार नाही बदलू शकत तर स्वतःचे विचार बदला आणि स्वतःवरती फोकस करा.